मित्रांनो, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, स्वागतम सुस्वागतम. आपण आलो आहोत दादांच्या गावाला. आपण गेलो होतो यू पीला प्रयागराजला कुंभमेळ्यासाठी आणि आत्ता आलेलो आहोत आपण दादांच्याकडे. आणि आता आपण चाललो रानामध्ये. बघा किती आमच्यावर राजा पण आलेला आहे. बघा राजा भाऊ, राजा भाऊ थांबा हो.
माझ्याकडे दाखवा.
आणि बघा मित्र, स्वागत आहे तुमचे. आमच्यावर अनुष पण आलेला आहे. बघा छोटा अनुष. हा, आणि आम्ही चाललो आहोत. बघा इकडे कशा मिरची लावलेली आहे हो का शेतामध्ये, बघत असाल तुम्ही. हे बघा रान सगळं ऊस होतं आणि तिकडे ट्रॅक्टर दाखवा म्हणतो आमचा अनुष.
ट्रॅक्टर दाखवा तिकडं.
बघा किती सुंदर घर आहे.
काका, दाखवा ट्रॅक्टर तिकडं. बाय.
आणि गावाकडचं वातावरण मित्र बघा किती शांत आहे. आम्ही प्रयागराजला गेलो सगळीकडे माणसं माणसं दिसली होती आणि इकडे सगळी शेती शेती आहे. आणि हाच फरक आहे माणसामध्ये. आणि इकडे सगळे प प्राणी आहेत. सकाळी उठल्यावर मोर दिसतो आम्हाला. इकडे बघा चिमण्या, चिमण्यांचा चिचिळाचा असतो. किती सुंदर वातावरण आहे. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत. हम्म.
काका, लाडूला दाखव. काका, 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 काका.
हो, लाडू पण आलेले आहे आमच्यावर. दिसले का लाडू? हो बघा अनुष आणि लाडू दिसली का? हो, छोटे पिल्ले आहेत आमचे, नातवंड आहेत. आणि आमचा राजा भाऊ पण पुढे आहेत. तर चला बघा पा कसे जनावर आहेत इकडे. आणि बघा हा या स्पॉट आहे. इकडे आम्ही बरेचसे व्हिडिओज काढलेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये खूप छान वातावरण असतं. चला मित्र, चला मित्र, किती शांत वातावरण आहे बघा. सूर्यनारायण हळूहळू खाली चाललेले आहेत. पक्ष्यांचा आवाज येत आहे. इकडे ओढा आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असते. इकडे सगळी हिरवळ असते. चला मित्र, ब्लॉग आवडला की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.